सर्वांना माझा प्रेमपूर्वक आदरपूर्वक नमस्कार. मी स्वतः अमोल साहेबराव शिंदे, संचालक शारदा संस्कृत क्लासेस लातूर. सध्या 16 जून 2025ला नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे आणि संस्कृत हा विषय इयत्ता 8वीच्या वर्गापासून सुरू होतो. मग तो स्टेट बोर्डच्या बाबतीमध्ये आणि CBSEच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर इयत्ता 6वीच्या वर्गापासून संस्कृत विषय सुरू होतो. मग बरेचसे पालक आता सध्या गोंधळून गेलेले आहेत की आपल्या पाल्याला, आपल्या लेकराला संस्कृत विषय द्यायचा का हिंदी विषय द्यायचा या बाबतीत गोंधळून गेलेले आहेत आणि संस्कृत विषय शिकून काय उपयोग आहे वगैरे वगैरे असे अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये आहेत. पण एक लक्षात आणून देऊ इच्छितो की संस्कृत विषय जर आपण शिकला तर निश्चितपणे आपल्या उच्चारामध्ये बदल होत असतो. म्हणून म्हटलं जातं, उच्चारावरून विद्वत्ता, आवाजावरून नम्रता, वर्तनावरून शील लक्षात येत असतं. म्हणून आपले उच्चार स्पष्ट, छान, सुंदर असणं अत्यंत आवश्यक आहेत. त्याचबरोबर संस्कृत या विषयामध्ये लिखाण कमी आहे, पाठांतर टेक्निकनं व्यवस्थित जर केलं तरी ते सुद्धा खूप सोपं आहे आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवून देणारा विषय म्हणजे संस्कृत विषय आहे. अगदी आउट ऑफपर्यंत थोडासा प्रयत्न केला आपण, शाळेमध्ये व्यवस्थित लक्ष दिलं, घरी व्यवस्थित अभ्यास केला की अगदी आउट ऑफपर्यंत जाऊ शकतात. आणि हे एवढं दोन्हीही करूनसुद्धा जर आउट ऑफपर्यंत मार्क्स मिळत नसतील तर मग तिसरा पर्याय आहे तो म्हणजे ट्युशन क्लासेसचा. खरं ट्युशनची खरंच गरज नाही याही मताचा मी आहे, पण अशा पद्धतीची एक मानसिकता लोकांची झालेली आहे की आपल्याला मार्क्सच मिळत नाहीत. आपण अभ्यास केला पाहिजे प्रामाणिकतेनं तर चांगले मार्क्स मिळू शकतात. त्याचबरोबर इयत्ता 8वीपासून आम्ही कमी फीसमध्ये ट्युशन क्लासेस चालवतो. जास्तीत जास्त विद्यार्थी आमच्या हातून संस्कृत या विषयामध्ये चांगले मार्क्स मिळवावेत, चांगले ज्ञानवंत गुणवंत व्हावेत, हा आमचा प्रामाणिक उद्देश आहे. आणि इयत्ता 8वीची पूर्ण वर्षभराची फीस आम्ही 8,000 जरी ठेवलेली असली तरी आम्ही ती परिस्थितीनुसार विद्यार्थ्याच्या ती कमी घेऊ शकतो आणि त्यातल्या त्यात 6,000 रुपये प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी आम्ही साधारणतः ठेवलेली आहे फीस. का तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी बेसिक 8वीपासून ट्युशन लावणं आवश्यक आहे. म्हणजे 9वी आणि 10वीला आम्हाला जास्त काही बेजारी होण्याची गरज पडणार नाही. आणि संस्कृत विषय तसा खूप सोपा विषय आहे, म्हणून आपण याच्याकडे दुर्लक्ष करता कामा नये. क्लास 1 क्लास 2 अधिकारीसुद्धा बनायचं असेल, MPSC UPSCच्या परीक्षासुद्धा द्यायच्या असतील, BMS bachelor of Ayurvedic and medicine surgeon हे जर बनायचं असेल डॉक्टर, तरीसुद्धा आपल्याला संस्कृत विषय याचं ज्ञान असणं अत्यंत आवश्यक आहे. हा अद्यापर्यंतचा आमचा अनुभव आहे.
आणि प्रत्येक शाळेतील पहिल्या 5-5 विद्यार्थ्यांना आम्ही प्रत्येकी 2-2 हजार रुपये वर्गनिहाय कमी फीस ठेवलेली आहे. याच्या पाठीमागचं कारण आहे की त्या शाळेतले 5 विद्यार्थी वर्गातले जर आमच्याकडे आले तर निश्चितपणे त्या वर्गातील जेवढी काही संख्या असेल त्यामध्ये फक्त हे 5 विद्यार्थी क्रमांक 1वर आम्ही आणून दाखवणार आहोत आणि त्याचा सर्वस्वी आम्हाला अभिमान वाटेल. अद्यापर्यंतही ते घडत आलेलं आहे. आमच्या पालकांनी आमच्यावर टाकलेला विश्वास आणि आमचे प्रामाणिक प्रयत्न आमच्या क्लासमधील प्रत्येक विद्यार्थी निश्चितपणे गाठेल उच्चांकाचा घेतलेला ध्यास. म्हणून संस्कृत हा विषय आपण घ्यावा, स्वीकारावा आणि त्याचबरोबर अतिशय माफक सेवाशुल्क आम्ही स्वीकारून विद्यार्थ्यांना संस्कृत भाषेमध्ये परिपूर्ण बनवत असतो. इयत्ता 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आम्ही खूप कमी फीस घेतो. नोट्स आहेत, प्रोजेक्टर आहे, त्याच्यानंतर साप्ताहिक परीक्षा आहेत, अनुपस्थिती अहवाल आहे, मार्क्स SMS पाठवले जातात. वेगवेगळ्या शाळांच्या अनेक प्रश्नपत्रिका झेरॉक्स करून आम्ही विद्यार्थ्यांकडनं सोडवून घेतो. त्यामध्ये आलेल्या प्रत्येक प्रश्नांचे उत्तर व्यवस्थित समजून सांगत असतो. म्हणूनच तो विद्यार्थी आपल्या शाळेच्या परीक्षेमध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवून नंबर 1वर राहत असतो. तर असो, धन्यवाद. यूट्यूबवर आपण शारदा संस्कृत क्लासेस हे चॅनलही पाहू शकता. आणि परिस्थिती ठीक आहे, विद्यार्थ्याला शिकण्याची भरपूर इच्छा आहे, पालकाची आर्थिक परिस्थिती नाही आहे, तर त्यावेळेस निश्चितपणे ती गोष्ट आम्ही लक्षात ठेवून आम्ही त्या विद्यार्थ्याला जास्तीत जास्त आम्ही स्कॉलरशिप देऊ शकतो, जास्तीत जास्त सवलत देऊ शकतो. का? कारण सेवा परमो धर्मः हे तत्त्व आम्ही स्वीकारलेलं आहे आणि आम्हीही गरीब परिस्थितीतूनच ज्ञान प्राप्त केलेलं आहे. आम्हाला गुरुजनांचा आशीर्वाद लाभलेला आहे, महागुरूंचा आशीर्वाद लाभलेला आहे. त्यामुळे कुठंतरी आम्ही स्वतःला सौभाग्यवान समजतो. संख्या तशी कमीच असते आमच्याकडे, कारण प्रत्येक बॅचला आम्ही 40 ते 50 विद्यार्थी घ्यायचं ठरवलेलं आहे, पण त्यापेक्षासुद्धा खूप कमी असते. मग तिथं 10 असो, 5 असो, 2 असो, 15 असो, 25 असो, बनला पाहिजे तो विद्यार्थी, आउट ऑफपर्यंत मार्क्स त्यानं मिळवले पाहिजेत, हे प्रामाणिक प्रयत्न करतो. तर धन्यवाद.